तर जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, आजचा बाजार खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाचा संपूर्ण बाजार बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या बाजारामधली सगळ्यात मोठी बैलजोडी. काका, जोडी कुठालची आहे?
तांदूळ.
चांदोळ. दाताला कसे
9 वेळा.
झालेले बैल? काय किंमत सांगता?
1.5 लाख सांगू
1.5 लाख रुपये.
हा, 1.5 लाख.
किती सांगता? 1.5 लाख. सगळ्या कामाला चालू असेल?
हो, ओके.
Okay sir.
1.5 lakh. कुणाचे बैल? तांदूळ. काय सांगितले? 1.5 लाख.
बैलजोडी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. व्यवहारात बसले होईल ना, काही कमी जादा होईल ना?
हा, माहिती माहिती.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9763 74 51 13.
9763 74 51 13. तुम्ही पण ते चालतेच आहे का?
हो, आपली स्वतःची.
शेतकऱ्याची बैलजोड?
हा, शेतकरी. पुरी गॅरंटी, लेकराला मारणार नाही, बैल मारणार नाही काही.
बैलजोड पण मोठी आहे ना.
हा.
बैलजोड बघू शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही देऊळगाव राजाच्या बाजारामधल्या HF गाई बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या HF गाई येत आहे मित्रांनो देऊळगाव राजाच्या बाजारामध्ये.
या गाडी ती गाडी ती टिक्कीवाली आपली लाल टिक्की.
हे बघा मित्रांनो, HF मधल्याच कारोडी पण आलेल्या आहेत. एक नंबर क्वालिटीचे कारोडी मित्रांनो, तुम्ही बघू शकता.